नुकताच 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरी केला गेला. त्यावेळेचे व्हिडिओ सोशल मीडियावरती भरपूर प्रमाणात शेअर करण्यात आले आणि व्हायरलसुद्धा झाले. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की चक्क माकडांनीच झेंडा फडकवलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दोन माकडं तुम्हाला दिसत आहेत आणि ती छतावरती आहेत आणि झेंडा फडकवताना तुम्हाला दिसत आहेत. पहिल्या वेळेस झेंडा फडकत नाही, त्यावेळेस एक माकड झेंड्याची काठी हलवताना दिसत आहेत, तर दुसऱ्या वेळेस त्या काठीवर चढून ते अक्षरशः झेंड्याला फडकवतात. हा सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. तर झेंड्यामधून फुले खाली पडली जातात आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. या व्हिडिओला नेटकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता.